राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. काय चाललंय सगळ्याचं? झालं का चहा पाणी, जेवण, नाश्ता? आम्हाला बी करायचं, आमचं नाही झालेलं अजून. इथं पूजेचं काय चाललंय? हे काय चाललंय तुझं?
भगर नीट करते, भगर नीट करते.
हा, आवाजच नाही तुझं तर. होय, काय झालं?
जेवण नाही ना त्याच्यामुळे, जेवण नाही त्याच्यामुळे आवाज निघाला.
असं झालंय का? तोंड बी धुंदाक धुंदाक दिसायला लागले.
अं, ते तुम्हाला जेवण नसल्यामुळे तुम्हाला तसं दिसायला.
<laughs> म्हणजे माझ्या डोळ्याला अंधार आले तर तुला म्हणायचंय का?
हा हा
हा, बर बर बर, असू दे मग, चल जेवण करू आपण.
होय
बगर कोणाला लेट करायला लागले?
ना ना
हा, नाना असा गुरुवार आहे काय आज? बरं असू दे, बगर कर.
तोंडालाच लागलं.
नाना गेल्या त्या गावताला, तर तवर मला जेवायला दी, मला लागल्या त्या भोका. नाना आल्यावर खात्याला बगर. हम्म, होय का?
होय हो
चल की अगं, जायचंय मला उरकायचं.
होय आलेच
आली ना, चल
आले.
मग. कसं आहे मंडळी माहीत आहे का, बायकोला नाही त्या लागत भुका.
हम्म
स्ट्रॉंग आहे ना ती अशी,
तुमच्यासारखे.
<laughs> त्याच्यामुळे त्याला नाही त्या भुका लागत.
हम्म
पण मला कसं लवकर जेवायला लागतं सकाळपारी आठ नऊला तरी.
होय
घरी असलो नाही तर बाहेर असले की दोन दोन दिवस उपाशी असलं तरी बी तसं दम निघतो. पण घरी असल्यावर
दोन दिवस उपाशीच
होतं तसं कधी कधी लांब गेलो म्हणजे आम्ही. घरी कसं असतं, बायकोला दमदाटी करून काय बी करायचं आहे का ना. बाहेर तसं कोणाला म्हणायचं आणा पाहिजे आम्हाला असं, हाटीलवाल्याला दमदाटी करायची काय, <laughs> म्हणजे त्याने टिकोरण्याने हाणून लावावं ताणून, आहे का नाही.
हॉटेलवाल्याला जा, हॉटेलवाले. हम्म
बरं चला मग करूया जेवण. या की मॅडम त्या जेवायला. झाले का नीट बघत?
होय चल चल.
हम्म, बघूया आज जेवणामध्ये काय काय बनवलंय बायकोने तीच. हा, लई दिवस झालं बेताचं काही नावच नाही. आज बघूच काय बनवलंय ती. काय केलंय का जेवायला?
बेत
ए होय का, काय केलंय?
हो
इथं तर मोकळाच कुकर आहे, आता काय करावं? मोकळाच आहे की कुकर.
बेतामध्ये काय बनवलं तुम्हाला माहित आहे का?
हा,
दाल तडका बनव, दाल तडका.
काय डाळ तडका
मुगा मुगाच्या डाळीचं कालवण बनवलंय. पोरांना विचारलं काय केलंय मम्मी, दाल तडका म्हणलं की गपची बस.
लय आवडेल आणते त्या. <laughs> तुला बरं तेवढी टेक्निक आहे भारी.
दाल तडका केलाय.
काय करते माहिती आहे का ही? हे बघा, पोरांना लय चावण्याचं लागतं लय. काय काय वेळेस नाही आम्हाला पटत नाही म्हणते, काय काय वेळेस म्हणते ती लयच भारी आहे का नाही.
डाळ खाते ते, डाळ पडते त्याला.
आता कालवणाला काय नसली की काय असते नियोजन? डाळ केली का नाही, डाळ तडका हॉटेल में हे ते भाजी वो बहुत बढिया होते असं म्हणलं का नाही, काय आहे डाळ तडका मला दे की मम्मी, मम्मी मला दे की, आणि डब्याला बी दे की आम्हाला, आहे का नाही.
मुगाच्या डाळ दाल तडका. हम्म
<laughs> आवाज आहे बघा, असा आहे लेकरांचा खेळ. आ मम्मीवरच गेली ती ती आहे का नाही.
हम्म दाल तडका
लय चटका, सारखा जिभेला चटका पाहिजे, आहे का नाही.
पण छान लागतं मुगाच्या डाळ, छान लागतं मुगाच्या डाळीचं कालवण.
मुगाच्या डाळीचं कालवण छान लागतं का मग आहे.
कालवणाला काय नसलं की आपला डाळ तडका करत जा त्यांना, असतं ना तसंच.
होय
हां, आणि अजून एक आयटम आवडतो त्यांना बरं का, टमाट्याची चटणी. <laughs> येस दर्शनला. आणि टमाट्याची चटणी कशी आवडते माहिती आहे का तुम्हाला? लय भारी. म्हणजे त्याच्यात कूट नाही टाकायचो काय नाही, नुसता कांदा आणि टमाटा हलवून नुसतं द्यायचं बस, इशे मिटला क्लोज.
चटणी थोडी आणि त्यांनी
तीच आवडतं. हां, चटणी थोडी त्याला नटू नटू खायचं. कूट टाकलं की म्हणायचं चांगली नाही झाली म्हणते ती.
<laughs>
<laughs>
मग तुम्हाला दाल तडका द्यायचा का काय कालवण द्यायचं?
मला काय बी द्या, डाळ तडका द्या, काय काय बी द्या, चाल.
तर रात्री केलता बेत आम्ही चिकनचा, ह्या शिळ राहिलेलं कालवण, तर आता ती
अगा या म्हणजे ही रातचा खेळ आहे म्हणा की आता
मग राहिलेलं
बेत कशाचं चिकनचं कालवण.
चिकनचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी.
हां, हे बघ बाजरीच्या भाकरी चिकनचं कालवण आणि डाळ तडका तू खाणार आहे का?
हम्म हा मी खायचे डाळ तडका
हां, पूजा खाणार आहे डाळ तडका. तिला काय असलं वाशात मशात पटत नाही, चालत नाही, शिजल्याशिवाय तर खात नाही.
चालत नाही, फक्त ताटात घेतल्यावर खाते मी.
हां, शिजल्यावर का?
हम्म शिजल्यावर.
<laughs> हां, त्याच्यामुळं खाती.
आता हे शिजलेलंच आहे खायचं. हम्म
मग मंडळी काय चाललंय तुमचं? काय नाही, बरं आहे का सगळ्याचं? या जेवण करायला, सकाळच्या जेवणाचा बेत चालू आहे.
लय दिवस झालं व्हिडिओ काय काढला नव्हता,
काय म्हणतीस तू?
लय दिवस झालं म्हणलं काय व्हिडिओ व्हिडिओ काढला नव्हता, टाइम भेटत नव्हता,
काय माय विचारीला आहे का नाही, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढायला टाईमच भेटत नव्हता.
जमला नाही.
तर असू द्या मंडळी, या तुम्ही पण जेवण करा, जेवण करा. कसे आहेत सगळे, बरे आहेत का तुम्ही? काळजी घेत जावा स्वतःची, आहे का नाही का? आता उन्हाळा चालू झालाय बघा, लय गरमी वाढती या.
हो आता
आणि बायको काय म्हणते मला, कारभारी घ्या की इसी.
मग घ्या की.
मी म्हणलं आण बापा पण पैसं, काय चुकलं माझं?
होय कमी आहे काय लग्नात दिलेलं तेवढं? <laughs> मस्त दिलंय की.
<laughs> बघा असं बी आहे कसं, तुम्हीच सांगा काय करायचं ते, काय करावं माणसाने. मी म्हणलं लग्नात इसी दिला नाही, इसी घेऊन ये जाऊन. तर ती म्हणती <laughs> बघ आता म्हणती या कूलर दिलाय ना, त्याच्यात पाणी ओतायचं आणि चालू करायचं.
कूलर दिलाय त्याच्यात पाणी होता चालू करा. काय सुद्धा झालं नाही कूलरला, चांगला आहे पण लय आवाज मारतोय त्याच्यामुळे बाहेरच आहे बघा घर.
हां, कांटाळ्या बसते ते तिच्या.
आणि आता असं व्हायला लागलं की आधी कूलर शिवाय झोप येत नव्हती, पण आता फॅन लावलं वरचं की सर्दी येत होती. आता कूलर चालू केलं की डोकं दुखतंय.
हां, आता काय करायचं? मग मी म्हणलं का नाही, सांगितलं निर्मळ मनाने सांगितलं, म्हणलं इशी आण पप्पा कुंड का तर लग्नात दिलं नाही म्हणून.
काय आता मीच मीच दिली इकडं तुम्हाला, आता तुमची जिम्मेदारी आहे काय मला पाहिजे नको, वॉशिंग मशीन फिशिंग काय डिश वॉशर ते तुम्ही सगळं घ्यायचं असतं
बघा कसा खेळ आहे बघितला का, नादी लावूनच काम आहे का नाही सगळं.
मग
म्हणजे कसला.
आता एक दिवशी बेडवर दिलेल्या उशा नऊ वर्ष चालू आहे लागल्याला फाटलं तर म्हणजे जा की तुझ्या बापाकडं घेऊ उशा.
म्हणजे बापानं काय पुरीचं आयुष्य आहे तोपर्यंत मिक्सर मिक्सर बिघडला की मिक्सर घेऊन द्यायचा, बेड तुटला की बेड घेऊन द्यायचा, फॅन खराब झाला की फॅन घेऊन द्यायचा, असंच करायला पाहिजे काय?
गुत घेतलंय का? नाही तरी बी बघा, लग्नात दिलेल्या वस्तूवर खरंच पुरींचा जीव असतो बरं का. पण मी काही तसा त्याचा जीव तिचा वाया जाऊ दिला नाही. ती सोफा फाडला होता पोराने, पण मग दुसरा घ्यायचा होता चांगला गादीचा, पण तिच्या आठवणीसाठी दिलेल्या वस्तूसाठी मी त्यालाच रिपेअर करून आणला. गादी भरून त्याला चांगलं कापड लावून आणलं. खुश झाली बिचारी लई, माहिती आहे का. बघायचा सोफा तुम्हाला बघा दावतो कसा केलाय नवाज. खरंच मुलींचा आपल्या आईबापाने दिलेल्या वस्तूवर खरंच लय जीव असतोय. हे बघ ही सोफा मी चांगला घेणार होतो फर्निचरचा, पण ती म्हणली अहो पप्पाने दिलेला आहे मला, त्या सोफ्याला काय होतंय का बघा. मग तीच केला आणि त्याच्यात माझंच पैसे बी वाचलं आहे का नाही.
हा बरोबर आहे की. अजून मिक्सरचं बी तसंच झालंय.
आणि मिक्सरचं बघा, मिक्सर बी आठ वर्ष किती वर्ष चालू आहे लागणार.
तुमच्या ध्यानात नाही काय?
हा आणि मिक्सरचा बी घोटाळा झालता, बॉडी खिळखिळ्या झालती, खालनं बी धरायचं आणि वरनं बी धरायचं, बांधलं होतं तरी तीच होता का तर लग्नात दिलेला आहे ते.
हम्म.
त्याला बॉडी टाकून आणली, नवाच केला त्याला किरिंगच
हम्म.
का तर आठवण दिलाय.
तर माझ्या आई बापाने दिलाय.
असू दे, चला बाबा. आणि बहिणीनो तुम्ही बी सांभाळा जावा अशा आई बापाने दिलेल्या वस्तू,
हम्म.
टाकून द्या चाल नाही तर
नाही ते कोण टाकून देत नाही, ते टाकून देत.
नाही ते ना. हाय अनुभव आहे, कारण ह्याच्यावरच अनुभव आहे. आई वडिलांनी दिलेल्या वस्तू लय सांभाळते बिचारी. आणि ना ती ईशान म्हणतो तर नका म्हणते काय करायचे. बघा असला खेळ आहे. पण आणि मला माहित आहे तू ह्या आठवड्यात आणत असती देत असती पप्पाकडून मला इशी.
होय आता जाऊ की आपण एसीच घेऊन येऊ काही दिवसानं मग.
हा बरं फोन करतो कुठे भाऊला मी तयारीत राहा म्हणून.
हम्म. मी आता फोन करते की जेवण झालं पप्पा आम्हाला एसी घ्यायचा आहे, तयार ठेवा पैसे फिशे म्हणते एसी घ्यायचा आहे.
हा बरं झालं गडे, thank you.
<laughs> होय होय.
हा thank you. चला मंडळी करतो जेवण आहे बाई, इथं वाढून घेतले पूजेने, तर जेवण करा तुम्ही पण.
मी म्हणजे तुम्हाला वाढून दिलंय, मी अजून काही जेवायला घेतलं नाही, मला भगर टाकायची आहे शिजायला, तर मी भगर करते.
बरं चालतंय, मग मी एकटाच करतो जेवण. हम्म?
चालू करा तुमचं.
चला मंडळी मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो तर मी भगरीला फोन.
तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि आजपर्यंत घरपरपंच आमच्या ह्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. चला.